दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 21 मे 2025. भीमा निरा खोऱ्यामध्ये सुद्धा सध्या अवकाळी पाऊस चांगलाच कोसळतो आहे. याचबरोबर उजनी जलाशय आणि परिसरातही आज पावसाची नोंद आहे. आज 11 मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे आणि 2024च्या पावसाळ्यापासून आत्तापर्यंत म्हणजे 21 मेपर्यंत 628 मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर पडलेला आहे. धरण वजा 22.96% अशा स्थितीमध्ये आहे आणि गेले काही दिवस जो अवकाळी पाऊस पडतोय त्यामुळे धरण हे स्थिरावलेलं आहे वजा 22.96 टक्क्यावर. मागील 3 दिवसापासून धरण वजा 22.96% असंच आहे. वास्तविक पाहता धरणामधनं 1400 क्युसेकनं पाणी मुख्य कालव्यामध्ये आणि भीमा सीना जोड कालव्यात 170 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 51.36 TMCचा आहे. मृतसाठ्यातल्या 12.30 TMC पाण्याचा वापर आतापर्यंत झालेला आहे. आज 11 मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर कोसळलेला आहे. दरम्यान उजनीच्या परिसरात सुद्धा चांगला पाऊस आहे. पळसदेव असेल, निमगाव केतकी असेल, याचबरोबर माढा करमाळा या भागातही पावसाची नोंद आहे. घोड धरणाच्या परिसरामध्ये 74 मिलीमीटर पाऊस आज नोंदला गेलेला आहे. याचबरोबर कोळगाव धरण जे आहे सीना नदीवरचं तिकड त्या भागात सुद्धा पावसाची आज नोंद आहे. भीमा खोऱ्यामधल्या बहुतांश धरणांवर पाऊस पडलेला आहे. इंद्रायणी काठी असणाऱ्या आळंदी इथं सुद्धा चांगल्या पावसाची नोंद ही काल रात्रीपासून झालेली आहे. याचबरोबर डिंभे असेल, टेमघर असेल, कासारसाई, पानशेत या सर्व धरणांवर आज पाऊस झालेला आहे. नीरा खोऱ्यामधल्या भाटघर धरण, नीरा देवघर आणि वीर या प्रकल्पांवर सुद्धा पावसाची नोंद आहे. वीरवर 19 मिलीमीटर, भाटघरवर 35 मिलीमीटर तर नीरा देवघर धरणावर 13 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. अद्यापही अवकाळी पावसाचा इशारा हा हवामान खात्यानं दिलेला आहे. पुढील 2-3 दिवस चांगला पाऊस पडेल. याचा फायदा ह्या धरणांना पण होतोय भीमा खोऱ्यातल्या पावसाचा आणि याचबरोबर उजनीला सुद्धा याचा फायदा होत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.